सॅनिटरी नॅपकिनचा विषय असेल तुम्ही बघितलाय, सॅ महिलांच्या सॅनिटरी नॅपकिनमध्ये बी हे पैसे खातात, अशी परिस्थिती आहे. खासदार आमदार त्याच्यामध्ये आहेत.
आमदार साहेब
अहो, तुम्हाला
आणि अशा वेळेला हे कायम सातत्यानं भाजपची भाजप आणि शिंदे सरकारच्या लोकांची टेंडर मॅनेजमेंट करायला बसलेले असतात केबिनमध्ये.
कळलं का त्यांना?
आज
आमदार साहेब एका आमदाराला आयुक्तांच्या घराबाहेर जमिनीवर बसावं लागतंय, हा लोकप्रतिनिधीचा अपमान नाहीये का? तुम्हाला काय वाटतं?
अहो हा अपमान आहे. आता हा अपमान तर सातत्यानं गेली कित्येक वर्ष विरोधक करतात. मीच एकटं नाही, देशामध्ये राज्यामध्ये विरोधी पक्षाचा अपमान होतोय आणि हा अपमान काही नवीन नाही आहे. आज फुटपाथवर बसायची वेळ यांनी आणली लोकशाहीच्या राज्यामध्ये. आज हुकुमशाही झाली. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल मागच्या महिन्या बँक गॅरंटी द्यायच्या एका दवाखान्याचा प्रस्ताव आला बाणेरचा, त्याला बँक गॅरंटी हे देणार म्हणजे सगळ्या विषयामध्ये माननीय उज्ज्वल केसकरांनी पत्र दिलंय, प्रशांत बरेंनी पत्र दिलंय. म्हणजे अंधाधुंदी चाललेला कारभार आहे, त्या अंधाधुंदी कारभार थांबला पाहिजे. आज दवाखान्यातले विषय म्हणजे अटल अटल बिहारी वाजपेयीचे बी पैसे काढलेत त्यांनी मेडिकलचे, ते पैसे वाटत वाटलेत, अ ब क ड करून वाटलेत.
आता
ओके
त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, मागच्या महिन्यामध्ये मोदी सरकार आणि त्याचं खर्च शासकीय खर्च महानगरपालिकेने केला, भारत सरकार त्यांना मानताना आलं मोदी सरकार, आणि हे पैसे देण्याचं काम भारतीय हे आयुक्त करतायत. मनपा आयुक्तांवर गुन्हा दाखल केला पाहिजे अशी माझी मागणी आहे. मागच्या मागच्या आठवड्यामध्ये मी एक पत्र
तुम्ही जा, तुम्ही तक्रार देणार पोलीस स्टेशनला,
मी दिलेली आहे, आता ते गुन्हा दाखल केला ते तुम्ही जरा तिथल्या पी आयला जरा भेटा.
मग गुन्हा का नाही दाखल? ठीक आहे, okay okay
okay
okay okay.
okay okay.
okay आमदार साहेब.
आणि याच्यामध्ये महाशिवरात्रीच्या सुट्टी दिवशी त्याला वर्क ऑर्डर दिली घोरपडीला, विश्रांतवाडीला, ते छापून बी आलं होतं.
त्या दिवशी वर्क ऑर्डर दिली होती.
आणि सातत्यानं सर्वसामान्य नागरिकांचे पैसे हे भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या खिशात घालण्याचा हे त्यांची पद्धत आहे. आज तिजोरी लुटलेली आहे आणि ह्या तिजोरीमध्ये ही सर्वस्वी जबाबदारी विक्रम कुमारांची. जे टेंडर आहेत या टेंडरची चौकशी केली पाहिजे. मग कोंढव्याची लॅब असेल, वारजेचा पाणी पुरवठ्याचा विषय असेल आणि उड्डाणपुलाचा विषय असेल, म्हणजे हे थोडे विषय यादी सांगेन मी, रात्रभर वाचन
Okay okay
Okay, okay.
अशा पद्धतीने. तर राज्यपालांना पत्र देणार, पोलिसांना बी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करा. सारसबागमध्ये मॉल बांधायचा त्यांनी केलं, डीपी रोड आहे, डीपी रोड आहे, खालच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर ताशेरे ओढलेत तरी त्याचा टेंडर प्रक्रिया चालू आहे. मी आमदार आहे तरी त्या
त्याच्या हरकती सूचना मागवण्यात आल्या होत्या. हरकती सूचना मागवण्यात आल्या होत्या त्याला.
हा मी आमदार आहे, मला एकही काडीची माहिती नाही.
ओके.
म्हणजे अशा पद्धतीने जर करत असतील तर या आयुक्तांचं चुकीचं आहे. आज त्यांच्या मी दारात बसलोय, त्यांनी जर ह्याच्यात सुधारणा नाही केली तर मग त्यांच्या घरात जावं लागेल पुणेकरांना घेऊन आणि सांगावं लागेल तुम्हाला आता हे बंद करावं लागेल धंदे. आणि त्यांचे तीन वर्ष तीन वर्ष संपलेत, पण भारतीय जनता पार्टीचा अजेंडा त्यांना निवडणुकीपर्यंत राबवायचा आणि ते राबवण्यासाठी ते काम करतात. माझा जाहीर आरोप आहे, त्यांनी ताबडतोब पुणेकरांना त्रास न देता आज अतिक्रमण खात्यामध्ये नोटीस आहेत, लोकांच्या गाड्या उचलून नेतात, त्यांचे पैसे भरून घेतले जात नाहीत, मिळकत करीला तीन तीन पट लागतात, दवाखान्याचे पैसे काढून वार्डात वाटलेत. आणि अशी पद्धत ही राजकारणामध्ये गेली तीस वर्ष मी राजकारण जवळ बघतो, अशी पद्धत कधी नव्हती. मेडिकलचे पैसे वाटर गटारला कधी दिले नाहीत, ते पैसे मेडिकलचे मेडिकलला वापरले पाहिजे होते, पण हे वार्डावाईज वाढले, त्याच्यासाठी आम्ही त्यांच्या दारातून त्यांची, पण ते आता नाही आहेत, गेले ते, आज लवकर कामकाज चालू झाले त्यांचं. पण ते असंच रोज केलं असतं तर मला इथं यायची वेळ लागली नसती.